इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या द्वारांनी त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहे आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात मनुस्मृतीचा समावेश होत आहे ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळं केलं समाजामध्ये दुही माजुली समाजामध्ये चतुर्वर्ण्याचा निर्माण केला जातीभेद निर्माण झाला स्त्रियांना तर सर्वात घनेडी वागणूक देण्या देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घातली ती मनुस्मृती परत आणली जाते जे लोक एकोणीशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही आमचं संविधान म्हणे मनुस्मृती तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान जन्माला घातलं आज मनुस्मृती येते बहुजनांनो व्हा नाही तर पाच हजार वर्ष तुमच्या वाढवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल त्यासाठी आपण महाडला जातोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय संविधानासाठी बलिदान